Loha शहरात सुनेगाव तलावाचा पाणीपुरवठा ठप्प, बोरवाल्यांना पाणी, गरिबांचा प्रश्न कायम. नगरपालिकेचा ढिसाळ कारभार, Loha शहरवासीय पाण्यासाठी व्याकुळ. गेल्या 2 आठवड्यांपासून सुनेगाव तलावातून होणारा पाणीपुरवठा ठप्प झाल्यामुळं Loha शहरातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. ज्यांच्या घरी बोर आहे त्यांना पाणी उपलब्ध होत असलं तरी बोर नसलेल्या गरीब कुटुंबांना मात्र अक्षरशः पाण्याच्या थेंबासाठी त्रास सहन करावा लागतोय. मोठ्या घरांना त्यांच्या बोरमधून सहज पाणी मिळतं, पण सामान्य नागरिक व गरीब वर्ग मात्र पाण्यावाचून व्याकुळ झाले आहेत. त्यामुळे शहरवासियांचा संतप्त सवाल, मोठ्यांना पाणी मिळते पण गरिबांचं काय असा होत आहे. नगर परिषदेकडे असलेले विद्युत पंप बंद पडल्यामुळे सुनेगाव तलावाचा पाणीपुरवठा बंद झालाय, पण हे पंप सुरू करण्यासाठी प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावलं उचलली जात नसल्यानं नागरिकांच्या हालापेष्टा वाढल्या आहेत. याशिवाय शहरातील इतरही मूलभूत समस्या अधिकच गंभीर बनल्यात. जागोजागी कचऱ्याचे ढीग, अंधाराचे साम्राज्य, ढिसाळ नियोजन व निष्काळजीपणामुळे नगरपालिका प्रशासनाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त होतीये. नागरिक सोशल मीडियाच्या माध्यमातून सातत्यानं आपल्या भावना व संताप व्यक्त करतायत, मात्र त्यांच्या तक्रारींकडे प्रशासनानं दुर्लक्षच केलंय. सध्या नगर परिषद प्रशासकीय ताब्यात असली तरी मुख्याधिकारी व संबंधित कर्मचारी यांच्याकडून निष्काळजीपणा सुरूच असल्यानं नागरिकांचा संताप अधिक वाढलाय. स्थानिक नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की नगर परिषदेनं तातडीनं पाणीपुरवठा सुरळीत करून नागरी सुविधा उपलब्ध केल्या नाहीत तर या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याशिवाय पर्याय उरणार नाही. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, Loha, Nanded.